नमस्कार, Maharaja kitchen recipe मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी पावटा वांगी याची भाजी बनवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया पावटा वांग बनवण्यासाठी. तर पावट्याला काही ठिकाणी चुनुला असेही बोलले जाते. तर आपण दोन वांगी घ्यायची आहेत. आपण चिरून त्याचे चार भाग करून घेऊ. तर ही भाजी चार ते पाच लोकांसाठी पुरेल. आता एक कांदा कापून घेऊ. तर ह्याचे आपण छोटे छोटे तुकडे ब-, करायचे आहेत. दोन वांगी चिरलेले चिरलेले आहेत. एक वाटी वरणा, एक वाटी कांदे, एक वाटी कांदा चिरून घेतलेला आहे. एक वाटी मसाल्यामध्ये आपण शेंगदाणे, सुकं खोबरं, लसूण, लाल तिखट बारीक करून घेतलेले आहे. आता पॅनमध्ये आपण दोन चमचे तेल घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कांदा एक वाटी बारीक चिरलेला. आता हा थोडासा खरपूस भाजून घ्यायचा आहे आपण. ह्यामध्ये आपण आता वांगं टाकायचं आहे आणि वांग्यानंतर पावटा आणि दोन्ही टाकून भाजून घ्यायचं आहे चांगलं. तर ही भाजी ज्वारीची भाकरी बरोबर खायला खूप छान लागते. त्यामध्ये आता आपण वरणा घालायचा आहे. आता तेलामध्ये आपण दोन्ही करपूस भाजून घ्यायचा आहे. तेलामध्ये भाजल्यामुळे वरण्याचा हिरवटपणा निघून जातो. हळद, आता यामध्ये आपण लाल तिखट टाकायचं आहे. तर हा कोल्हापूरचा गोडा मसाला आहे, त्यामुळे यामध्ये गरम मसाला घालायची काही गरज नाही आहे. बारीक केलेले शेंगदाणे, सुकं खोबरं, लसूण याचा मसाला घातलेला आहे. आता आपण आता चांगले एकजीव करून परतून घेऊया.
आता ह्यामध्ये आपण दोन वाट्या पाणी घालून चांगलं शिजवून घेऊया. अर्धा चमचा मीठ. आता यामध्ये आपण झाकण ठेवून शिजवूया. चला तर आता आपली भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.